ओके. दूध दरवाढीचं आंदोलन राज्यभर पेटलं आहे. त्याचाच भाग म्हणून शेतकरी नेते राजू शेट्टी यांच्या उपस्थित पुणे जिल्ह्याच्या आंबेगाव तालुक्यातील पिंपळगाव खडकी या ठिकाणी आज नुकतीच दूध परिषद संपन्न झाली आहे. या दूध परिषदेतून सर्व शेतकऱ्यांनी व शेतकरी नेते राजू शेट्टी यांनी 40 रुपये दुधाच्या बाजारभावाची मागणी केली आहे. आपल्यासोबत आहेत शेतकरी नेते राजू शेट्टी. शेट्टी साहेब, काय सांगाल? खरं तर दूध दरवाढीचं आंदोलन भडकलं आहे.
त्याचं कारण सध्या शेतकऱ्यांना दुधाचा जो भाव मिळतो त्यामध्ये लिटर पाठीमागे 7 ते 8 रुपये तोट्यामध्ये दूध उत्पादक आता दूध विकायला लागलेला आहे आणि आता तोटा सहन करण्याच्या पलीकडे गेलेला आहे. त्यामुळं संपूर्ण राज्यातला दूध उत्पादक हा आक्रमक झालेला आहे, तो रस्त्यावर उतरलेला आहे. सरकारनं जरी 30 रुपये संघाची खरेदी आणि 5 रुपये सरकारचं अनुदान अशी घोषणा केलेली असली तरी सरकारच्या या घोषणेवर शेतकऱ्यांचा विश्वास नाही, कारण यापूर्वी 2 महिन्यापूर्वी सरकारनं 34 रुपये दुधाला भाव द्यावा असा आदेश काढलेला होता, पण राज्यातल्या एकाही संघानं तो आदेश पाळला नाही आणि शेतकऱ्यांना तो काही दर मिळाला नाही. आतासुद्धा हे संघ सरकारचं ऐकतीलच याची गॅरंटी शेतकऱ्यांना राहिलेली नाही. आता राहिला 5 रुपये अनुदानाचा, ते 5 रुपये 10 मार्चच्या अनुदानाप्रमाणेच होणार नाही याची गॅरंटी नाही आहे, कारण 10 मार्चला सरकारनं अनुदान घोषित केलं, परंतु केवळ 20-25% लोकांनाच खात्यावर जमा झालं, बाकीचे लोक अजूनही वंचित आहेत आणि असेच केवळ पोरखेळ चालू आहे. जास्तीत जास्त लोकांना अनुदान देण्याऐवजी अनुदानापासून वंचित कसे लाभार्थी राहतील यासाठीच प्रयत्न केला जातो आहे आणि म्हणूनच सरकारच्या या भूमिकेवर शेतकऱ्यांचा विश्वास राहिलेला नाही आणि अजूनही आंदोलनं होत आहेत.
खरं तर दुधाचे दर मोठ्या प्रमाणात पडलेत. नक्की दुधाचे दर पडण्यामागे कारणं काय आहेत?
त्याच्या पाठीमागचं प्रमुख कारण म्हणजे दररोज जवळपास 50 ते 60 लाख लिटर दुधावर प्रक्रिया होऊन त्याच्यापासून बटर आणि पावडर केली जाते. सध्या महाराष्ट्रामध्ये 15,000 टन एवढं दूध पावडर शिल्लक आहे. शिवाय त्याचे दर आता 210 रुपयेपर्यंत खाली आलेले आहेत आणि त्यामुळं पावडर उत्पादन करणाऱ्या कंपन्यांनी दुधाचे भाव खरेदीचे दर कमी केले आहेत. त्याचा एकूणच बाजारपेठेवर परिणाम झाला आहे आणि त्यामुळं ज्या दुधाला 38 रुपये भाव मिळतात ते दूध आता जो कुठेतरी 25-26 रुपयेपर्यंत खाली आलेला आहे आणि त्यामुळं एकूणच बाजारपेठेवरच त्याचा परिणाम झालेला आहे.
खरं तर दुधाला ज्यावेळेस 38 रुपये बाजारभाव होता त्यावेळेसही दुधाची विक्री किंमत ही 58 ते 60 रुपये होती आणि आता दुधाला अगदी 24-25 रुपये बाजारभाव आहे. आताही दुधाची विक्री किंमत 58-60च आहे. दुधाचे बाजारभाव कमी पडले त्याचा तोटा शेतकऱ्यांना होतो, मात्र दूध विक्रीचे दर कमी होत नाहीत.
नाही, याचं कारण असं आहे की एकूण दुधातील केवळ निम्मं दूध हे पाऊचमधनं ग्राहकांच्या घरात जातं आणि निम्म्या दुधावर प्रक्रिया केली जाते आणि त्यामुळं प्रक्रिया केलेल्या उत्पादनाला दर नसल्यामुळं विक्रीचे दर जरी आहे तेवढे राहिले तरीसुद्धा मूळ उत्पादकांना पैसे मिळत नाहीत.
तुम्ही आता सांगितलं की दूध पावडर बनवण्याचे, दुधाच्या पावडरचे दर कमी झाले म्हणून दुधाचे दर कमी झालेत, मात्र दुधाच्या पावडर बनवण्यासाठी अगदी नगण्य असं दूध वापरलं जातं. इतर उद्योग, इतर जे बाय प्रॉडक्ट आहे त्याला दूध जास्त वापरलं जातं, त्यांचे तर दर चांगले आहेत, मग शेतकऱ्यालाच याचा फटका का?
त्याचं कारण मगाशीच मी सांगितलं की दूध पावडरवर प्रक्रिया करणाऱ्या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांचा नफेखोरीपणा, भ्रष्टाचार यामुळं दूध उत्पादकांना पैसे मिळत नाहीत.
खरं तर केंद्र सरकारने, तुम्ही आता सांगितलं की राज्यामध्ये दुधाची पावडर अतिरिक्त आहे, त्या उलट केंद्र सरकारने दूध पावडर आयातीचा निर्णय घेतला आहे, याचा कुठंतरी दुधाच्या दरावरती फरक होईल का?
100% होणार, कारण महाराष्ट्र हे काही एकमेव दूध उत्पादन करणारं राज्य नाही. उत्तर प्रदेश आहे, पंजाब आहे, हरियाणा आहे, गुजरात आहे, अलीकडं मध्य प्रदेशमध्ये आणि कर्नाटकमध्येही मोठ्या प्रमाणामध्ये दुधाचं उत्पादन व्हायला लागलं आहे. जर एकाच राज्यामध्ये अतिरिक्त 15,000 टन दुधाची पावडर असेल तर देशामध्ये किती असेल? आणि असं असताना 10,000 टन दूध पावडर आयात करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं कशाच्या आधारानं घेतला? दुसरी गोष्ट, केंद्र आणि राज्यामध्ये एकाच सरकार आघाडीचं सरकार आहे. मग असं असताना 26 जूनला केंद्र सरकार 10,000 टन दूध पावडर आयात करण्याचा निर्णय घेतं आणि 2 जुलैला महाराष्ट्र सरकार 15,000 टन दूध पावडर निर्यातीसाठी टनाला 30,000 रुपये सबसिडी देण्याची घोषणा करते. ही विसंगती जी आहे, म्हणजे नेमकं काय पिऊन राज्यकारभार करायला लागलेत मला काय कळत नाही.
खरं तर तुमचं दुधाचं आंदोलन सुरू झालेलं आहे, तुम्ही दुधाला 40 रुपयाचे बाजारभावाची मागणी केली आहे, आंदोलनाची पुढील दिशा काय राहील?
सध्या शांततेच्या मार्गाने आमचं आंदोलन चालू आहे. लोक रस्त्यावर उतरत आहेत, तरीसुद्धा दुधाचा अभिषेक काय मंत्र्यांना घालणं आम्ही बंद करणार नाही. दुसऱ्या टप्प्यामध्ये कदाचित आम्ही मुंबईचं दूध पुरवठा रोखण्याचा सुद्धा शक्यता आहे.
खरं तर ऊसाच्या दरासाठी तुम्ही नेहमी आंदोलन करता, ऊसाची एकरकमी FRP द्यावी असं आहे, मात्र कारखाने ऊसाची FRP एकरकमी देत नाहीत.
यावर्षी कारखाने चालू होऊन देणार नाही, एक रकमी FRP नाही दिली तर.
ऊसाचे जे काटे आहेत, वजन काटे आहेत, त्यावरही कायम संशय व्यक्त केला जातो, याबद्दल काय धोरण आणणं गरजेचं आहे?
सर्रास काटामारी होते आणि सगळेच कारखाने काटे मारतात हे आता स्पष्ट झालेलं आहे. तेव्हा आमची मागणी आहे की एका सॉफ्टवेअरनं सगळे ऑनलाईन जोडावेत सगळे काटे. जसं ऑइल कंपन्यांनी आपले आउटलेट पंपाचे जे आहेत ते जोडलेले आहेत आणि त्यामुळं एका जरी पंपचालकानं काही मापामध्ये छेडछाड केली तर कंपनीला कळतं आणि कंपनी ते आउटलेट बंद करतं. हजारो, एका एका कंपनीचे हजारो आउटलेट आहेत पेट्रोलचे, तरी त्याच्या मापावर ऑइल कंपन्यांनी नियंत्रण आणलेलं आहे. तीच प्रणाली खरं तर साखर कारखानदारीमध्ये सुद्धा आणली पाहिजे. आणि साखर कारखाने किती आहेत? 200 आहेत फक्त. 200 काटे एकमेकाला ऑनलाईन जोडले तर निश्चितच एकानं काटा मारला तर दुसऱ्याला कळेल आणि त्यातून ही काटामारी थांबू शकते.
खरं तर काटामारी थांबू शकते, पण उतार्यामध्येही घोळ केला जातो, त्यासाठी काय करावं लागेल?
त्यासाठी खरं तर प्रत्येक कारखान्याचं साखरेचं झालेलं उत्पादन, इथेनॉलचं झालेलं उत्पादन याच्यावर बारकाईनं लक्ष ठेवलं पाहिजे. आणि जिथं साखर पडते त्या ठिकाणी CCTV बसवून त्याचं अक्षेस थेट साखर आयुक्तांच्याकडं किंवा एक्साईज डिपार्टमेंटकडे दिलं पाहिजे, तर त्याच्यावर नियंत्रण येऊ शकतं.
सरकारच्या विरोधात असणाऱ्या साखर कारखान्यांचं कर्ज नाकारलं गेलं आहे.
सरकारच्या विरोधात आहेत तेही बदमाशीच आहेत आणि सरकारच्या बाजूला आहेत तेही बदमाशीच आहेत. फक्त प्रामाणिक सरकार धार्जिना बदमाश आणि सरकार विरोधी बदमाश एवढंच आहे. पण या लोकांनी आजपर्यंत सरकारचा हमी घेऊन कर्ज काढायचा आणि त्याचा पैसा राजकारणासाठी वापरायचा हेच धंदे केले, दुसरं काही नाही. आणि सरकारही प्रामाणिक नाही. सरकार जर प्रामाणिक असतं तर साखर कारखाने विक्रीचा जो घोटाळा आहे तो बाहेर आणला असतं. त्याचं फक्त भांडवल करतं पण बाहेर आणत नाही.
केंद्र सरकारच्या आयात निर्यात धोरणाचा शेतकऱ्यांना फटका बसतोय, काय सांगाल?
100% बसतो, कारण केंद्र सरकारच्याच धोरणामुळं आज कांद्याला भाव नाही. कारण असताना कांद्यावर निर्यात बंदी लावली, कांदा उत्पादक कर्जबाजारी झाला. कारण असताना बाहेरच्या देशातून पामतेल आणि सोयाबीन पेंड आयात केली, सोयाबीनचा भाव 9,000वरून 4100पर्यंत खाली आला. कारण असताना सरकारनं परदेशातून कापूस आयात केला, कापसाचा भाव 12,000वरून 6,000पर्यंत खाली आला. कारण असताना बासमती तांदळाच्या निर्यातीवर बंदी घातली, तांदळाचे भाव कमी झाले, धानाला भाव कमी मिळायला लागला. कारण नसताना साखरेच्या निर्यातीवर बंदी घातली, उसाला टनाला जवळजवळ 800 ते 900 रुपये भाव कमी मिळाला. कारण नसताना दुधाच्या भुकटीचा आयातीचा निर्णय घेतला, दुधाचे भाव सातत्यानं खाली यायला लागलेत. म्हणजे सरकारनं शेतकऱ्याला मारायचं ठरवलं आहे का?
केंद्र सरकारच्या पीक विमा योजनेवरती पण तुम्ही टीका केली आहे, नक्की तुमचं म्हणणं काय त्याबाबत?
माझी तर अशी मागणी आहे की केंद्र सरकारनं ही प्रधानमंत्री फसल विमा योजना झाली त्यावेळेपासून आत्तापर्यंत सगळी श्वेतपत्रिका काढावी. वर्षाला केंद्र सरकारनं कंपन्यांना पैसे किती दिले, राज्य सरकारनं किती दिले, त्यातले शेतकऱ्यांना <coughs> भरपाईपोटी किती दिले आणि जे क्लेम नाकारले गेले त्याची कारणं काय आहेत आणि कुठल्या आधारानं नाकारले गेले, हे सगळी श्वेतपत्रिका काढली तर हे भिंग फुटल्याशिवाय राहणार नाही. ही प्रधानमंत्री फसल विमा योजना नाही, प्रधानमंत्री कॉर्पोरेट कल्याण योजना आहे आणि याच्यामध्ये अनेकांनी हात धुवून घेतलेत. कदाचित त्याच्यामध्ये राजकीय नेते आणि प्रशासकीय अधिकारीसुद्धा असतील.
खरं तर कांदा खरेदीमध्ये, शासकीय कांदा खरेदीमध्ये घोटाळा झाला आहे, काय सांगाल?
नाफेडनं आजपर्यंत कधीच शेतकऱ्याचा कांदा खरेदी केलेला नाही. बगलबच्चांचा, मध्यस्थांचा, दलालांचाच कांदा खरेदी केलेला आहे आणि त्यामुळं नाफेडच्या कारभारावर महाराष्ट्रातला एकही कांदा उत्पादक समाधानी नाही.
कांदा खरेदीमध्ये जरी भ्रष्टाचार झाला असला तरी राज्याच्या कृषी मंत्र्यांनी मात्र त्याबाबत शेतकऱ्यांना कोर्टात जाण्याचं आधी सांगितलेलं आहे.
कृषी मंत्र्यांना चांगलंच माहीत आहे की कोर्टात गेलं की निकाल लागत नाही, कारण साखर कारखाने विकल्याचं कोर्टात प्रकरण आहे, 10-15 वर्ष झाली तरी निकाल लागत नाही. असे अनेक खटले प्रलंबित आहेत आणि तोपर्यंत आपली मुदत संपून जाते आणि त्यामुळे जा खुशाल कोर्टात, हा निर्लज्जपणाचा कळस झाला.
खरं तर राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल याच्या अनेक धोरणांबाबत शेतकरी नेते राजू शेट्टी यांनी एक उघड नाराजी व्यक्त केलेली आहे.